शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राजकारण पुन्हा एकदा तापले आहे. दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्याने प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून थेट सरकारला इशारा दिला आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि आता पुढे काय होणार, पाहूयात या सविस्तर बातमीतून. शेतकरी कर्जमाफीसाठी एक समिती गठीत करण्याचं आश्वासन मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांना दिलं होतं. मात्र 15 दिवस उलटूनही ही समिती गठीत न झाल्याने बच्चू कडू चांगलेच संतापले आहेत. आपल्या खास शैलीत सरकारवर तोफ डागताना बच्चू कडू म्हणाले,
आत्ता समिती गठीत करणार होते 15 दिवसात, लेखी लिहून दिलेला बावनकुळे साहेबांनी. आता समिती गठीत झाली नाही म्हणजे तुमच्या सरकारच्या स्पीड किती जलद गतीचा आहे, ते शकुंतला एक्सप्रेस आहे का गीतांजली आहे हे अजून समजायला कारण नाही आहे. म्हणजे बाकीच्या कामात विमानाच्या स्पीडनं करता आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा वेळ आला की बंडीनं धावता तुम्ही. म्हणजे बंडीतल्याच माणसाला मारण्याचा प्रयत्न करताय. तर त्यावर आम्ही 2 तारीख ठेवली आहे या सगळ्यासाठी. 2 तारखेला या महाराष्ट्राला शेतकरी कशा पद्धतीनं आंदोलन करू शकतं हे शेतकरी शेतमजूर दाखवून देईल.
बच्चू कडूंच्या या थेट इशाऱ्यानंतर सरकारकडून सूत्रे वेगाने हलण्यास सुरुवात झाली आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला आहे.
मान्य मुख्यमंत्र्यांशी कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती आम्ही घोषित करू आणि ज्या 14-15 मागण्या आहेत तर 3 तारखेला 4 वाजतापासून रात्री 10 वाजेपर्यंत बच्चू कडूंसोबत त्यांच्या महत्त्वाच्या विषयावर बैठका आम्ही विधानभवनात लावलेल्या आहेत. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहेत. आमचे 8-10 मंत्री एक एक बैठक घेणार आहेत. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील. दिव्यांगांकरता असलेल्या मागण्यांवरही वाढ झाली पाहिजे, याकरता सुद्धा अधिवेशन काळात आपण निर्णय करणार आहोत.
एकंदरीत बच्चू कडू यांनी दिलेल्या 2 जुलैच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सरकार सक्रिय झाल्याचं चित्र आहे. बच्चू कडूंच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी आता तब्बल 10 मंत्री बैठक घेणार आहेत. आता 2 आणि 3 जुलै रोजी होणाऱ्या या मॅरेथॉन बैठकांमधून नेमका काय तोडगा निघतो, शेतकऱ्यांच्या आणि दिव्यांगांच्या मागण्या मान्य होतात का आणि बच्चू कडू आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम राहतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.